हॅलो एव्हरीवन, आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता सहावीच्या पुस्तकातील कविता 12, चंद्रावरची शाळा. तर चंद्रावरची शाळा हिचे आपण क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. तर ही कविता कोणी लिहिलेली आहे? या कवितेचे कवी कोण आहेत? तर या कवितेचे कवी आहेत चारुता पेंढरकर. तर आपण स्वाध्याय सॉल्व करूया, बघूया क्वेश्चन आन्सर. शब्दार्थ पथक. शतक म्हणजे 100, यान अवकाशातून प्रवास करणारे सुसज्ज वाहन. तर एका वाक्यात उत्तरे लिहा. स्वाध्यायाला आपण चालू करूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. चंद्रावरची शाळा कोणत्या शतकात भरेल? तर उत्तर पहा, चंद्रावरची शाळा 21व्या शतकात भरेल. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? चंद्रावरच्या शाळेत जाताना दप्तराचे ओझे नसेल. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? तर चंद्रावरच्या शाळेत भाजी पोळीच्या डब्याची कटकट राहणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? चंद्रावरच्या शाळेत बटणे दाबून अभ्यास करावा लागेल. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रावरची शाळा ही कविता कोणी लिहिली आहे? चंद्रावरची शाळा ही कविता चारुता पेंढरकर यांनी लिहिली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रावरच्या शाळेत कशाशी खेळावे लागेल? चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच खेळावे लागेल. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रावरील शाळेचे दार कसे खुले होईल? चंद्रावरील शाळेत उत्तर, चंद्रावरील शाळेचे दार बटन दाबताच खुले होईल. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ, चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? उत्तर पहा, चंद्रावरच्या शाळेत खडू व फळा नाही, दप्तराचे ओझे मुलांच्या पाठीवर नाही, बटणे दाबायची एवढाच एक तिथे अभ्यास असतो, बटन दाबून अभ्यास केला की तिथेच पास केले जाते. नेक्स्ट क्वेश्चन पहा, चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच का खेळावे लागणार आहे? उत्तर पहा, शाळेत गेल्यावर जसे खेळाचे साहित्य असते, खेळण्यासाठी मैदान असते, त्याप्रमाणे चंद्रावर कोणत्याही प्रकारचे खेळणे नसणार, तेथे फक्त चांदण्या असतील, म्हणून चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच खेळावे लागणार. प्रश्न क्रमांक 3, योग्य कारण शोधा. तर चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल का? तर कारण आपल्याला शोधायचं आहे. सेकंड नंबर बघा, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल. चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात, कारण उत्तर पहा, चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात.
प्रश्न 4, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. भरेल, नसेल, मुले, खुले, कटकट, पटपट, शाळा, फळा, पहाल, रहाल, पाटीवरती, वरती. प्रश्न क्रमांक 5, पटपट सारखे शब्द लिहा. कटकट, बटबट, वटवट, झटझट, चटचट, रटरट. प्रश्न 6, कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधून यादी करा. तर कवितेमध्ये कोणते इंग्रजी शब्द आलेले आहेत ते पाहूया. उत्तर पहा, ऑक्सिजन, सिलेंडर, PT, button. प्रश्न क्रमांक 7, तुम्ही डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेता ना, त्यांची नावे लिहा. पोळी भाजी, पावभाजी, पराठे, वाटाण्याची मटकीची उसळ, वडापाव, कांदा भजी, इडली चटणी, आप्पे, शिरा, उपमा, छोलेपुरी. प्रश्न 8, कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगतात का ते लिहा. तर शिक्षक आम्हाला चिप्स, कुरकुरे, बिस्किटे, मॅगी, पिझ्झा असे पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे सांगतात, कारण हे पदार्थ शरीरासाठी चांगले नाहीत म्हणून डब्यात आणू देत नाहीत. तर या कवितेचे क्वेश्चन आन्सर आपले झालेले आहेत. जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर मला कमेंट करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.